हाय फ्रेंड, तर आज मी बनवू राहिलो व्लॉग आणि आज आहे मकर संक्रांत आणि आज मी बन उडवणारे पतंग आणि मम्मीची चालू आहे तिकडं तयारी. म्हणून तर आपण आता मी माझ्या पतंगांना टेपिंग वगैरे करून घेतली आणि मी माझ्या पतंग नाही उडवी, धाग्यानेच उडवतो. इकडं मम्मी करती काम.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे मकर संक्रांती, तर माझ्याकडून तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, गोड गोड कमेंट करा. चालू आहे आता इथं स्वयंपाकाची तयारी. सगळ्यात आधी स्वयंपाक करून घेणार, मग मेकअप करणार.
मॅडम काय करू राहिले?
कोणत्या त्या का पुरण वाटायला मदत करू राहिली.
या
आज जरा पुरण बिघडलंय, डाळ थोडीशी कच्ची राहिली, वाटतच नाही, त्यामुळे अशी आयडिया चालू आहे.
काय बाय बाय.
आधी थोडंसं वाटून घ्यायचं, मग मिक्सर मध्ये वाटून घ्यायचं. हे बघ,
हो, चला तर आता मी माझे पतंग दाखवतो. घेतलेले आहे पतंग दहावाले दोन, दहा दहावाले दोन. हे दोन पतंग मी उडवणार आहे आणि याच्यात काही मी मांजा वापरत नाही म्हणून याच्यात काहीच रिस्क नाही आहे, म्हणून मी हे करतो. तसं मांजा तर मला अलाउडच नाही. इथं आमच्याला नाही का
गव्हाला ओंबे आले, ओंबे
ओंब्या ओंब्या इकडं पाहू ओंब्या
संक्रांतीसाठी. हे बघ घरी किती तीन कुठे आहे अजून?
स्पेशल स्पेशल हे काय ही एक अं, कुठं गेली इथली छोटी?
हा इथे एक, हा दोन, हा
दोन हा? आणि एक कुठं गेली इकडं?
दोनच आहे त्यांनी.
दोनच आहे का?
दोनच आहे.
मला काम झालं काय तर दोनच निघाले.
इकडं मम्मी करते फॉल लावू राहिली तिच्या साडीला
राहिले बॉल लावायला वेळच भेटला नाही
पिको.
आणि त्याच्यात बोटाला लागलंय आज वेळी लय डेंजर लागली, अजून रक्त निघू राहिला.
आहे जैया.
तरी पण हाऊस मेकअप करायची.
हम्म हा ना.
हा ना दादा, किती लागलं पाहिजे.
चला तर आज मला इथं मम्मी करून देऊ राहिली कहाणी आणि मम्मीच्या बोटाला लागलेला आहे चाकू. तरी मम्मी माझ्यासाठी कहाणी करून देऊ राहिली.
हम्म कानी म्हणजे काय असं, याला मंगळसूत्र म्हणत्या.
मम्मी हे मंगळसूत्र म्हणते. इथं इथं एक आणि इथं एक पाड आणि इथं इथं कर.
नक्की का?
हा नक्की.
मी परत पतंग घेऊन येणार नाही आता, कालपासून लय पतंग झाली ते.
तिथं आ तिथं कुठं
हा असंच करते.
का दोन आणले
तर यशने पतंग आणलाय आणि त्याला पतंग उडवायचा आहे. त्याचा पतंग खूप मोठा उंच जाणार आहे. उंच कुठं जातो आहे का? त्याचा पतंग कुठपर्यंत जातो?
आपल्या टेरिसच्या वर.
टेरेसवर जातो तो उडवायला.
आणि हा माझा अमेरिकाचा यू एस एचा फ्लॅग.
त्याला बी उडवणार आहे तू?
हा.
करून पप्पा आले.
United state America.
ती आंबे आणले.
आपण जरा चांगले कपडे घालायचे ना, ते काय घातले तसे? पॅन्ट बिंट व्यवस्थित घालायचे जरा, नीट घालायचे जरा.
यांना कपडेच नाही घालायला कुठं. याला तर याचा तर स्वेटरच नाही घालणार.
स्वेटर काढावा जरा, व्यवस्थित घालावा. बारी बारी चालू इथं. तिळगुळ घ्या गोड गोड.
फुल घालू का?
ए बरं असा
टी शर्ट घालू का आधी?
जरा तिळगुळ घ्या गोड गोड, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
घाल तुला जो
आम्ही काही कडू बोलतो का?
तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
धर आमची तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तिळू घ्या तिळकुंडी, तुम्हाला नका लागू द्या.
ए जाऊ दे, तुम्हालाच लागू द्या तिकडं.
बरं नाही लागू द्या.
कोंडी.
घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. घे आणि उच्च गोड गोड बोल. तिळगुळ सांडू नको, माझ्याशी भांडू नको.
तुम्हाला हे असं येतं का आता?
तिळगुळ खा आणि गोड गोड बोल.
त्याला काय म्हणतात?
अरे अरे सांडले भाऊ भांडायचे. माझं सुगडं घे ना प्लीज प्लीज.
हा काय
माझं मातीचं सुगडं घे ना प्लीज.
हे आण ना खरंच आण वय घेऊन ये तो पण जा. हे बा ना,
हम्म तू बनवले ते कलर.
तर हे अनुष्काने बनवलेलं आहे. ती म्हणती माझं पण घे पूजा करायला.
हम्म छान.
कुठं बनवलं होतं ग?
ते ग्राउंडवर
हा का? असे पाच बनवून आणायचे ना, मग झालं असतं ना काम आपलं.
स्पर्धा होती. पन्नास वाचले असते ना माझे, पन्नास रुपये वाचले असते ना.
घेऊन कसे यायचे?
पन्नास रुपये वाचले असते ना.
हा
पचास को आहे पाच.
आपण हे देवाला नेऊ मंदिरात. जर तो पहिलं बरं ते. हम्म
बसन का त्याच्यात एवढं सगळं ऊस बसन का एवढं? छोट. वाव,
हम्म धर घे, त्याला हळदी कुंकू लाव आणि ठेव देवाला त्या हाताने.
किती चांगलं दिसतंय.
तर चालू आहे आता इकडं सुगडे भरायचे काम. अनुष्का, तनुष्का, सुरेखा.
आणि मंदिरात आम्ही संध्याकाळी जाणार आहे. आता फक्त पूजन करून ठेवणार आहे.
मग स्वयंपाक रेडी झालाय का आता?
नाही ना, भजे राहिले ना, ते तुमच्यासाठी ठेवले, तिले बोटाला लागलं.
बरं, आज तर लई साडीन बिडीन टाकाटाकी आज.
मग आज संक्रांत आहे,
संक्रांत नथ बीत नाही घातली नाकात?
नथ नाही घालीत मी.
थोडा झटका बिटका मारायचा ना नथ घालून जरा. तू तर मला तिळगुळ नाही दिले.
तुम्हाला दिला नाही का वापस?
तिळगुळ द्या आणि गोड गोड बोला म्हणायचं ना.
तुमचा तिळगुळ तुम्हाला वापस दिला नाही का?
हो का?
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. फक्त एवढेच उपकार करा का वर्षभर भांडू नका.
हा हो, तिळगुळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू.
आणि वर्ष वर्षभर भांडू नका, वर्षभर.
हा का?
हम्म.
बरं, आता बघतो मी आता काय काय झालाय स्वयंपाक. स्वयंपाक तो बहुत कुछ बना है यहाँ पे. वा वा, आमटी बिमटी मस्त झाली. एक आमटी आहे इकडं, पुरण पोळी बाकी काय अजून? हा, पीठ मळून ठेवलं म्हणजे पोळ्या बाकी आहे. इकडं काय आहे? कुळवणी गुळवणी. इकडं राईस लावलेला आहे आणि आता पोळ्या बाकी आहे, भजे बाकी आहे. ओंब्या, गाजर, बोर, पुन्हा ऊस, वौसा.
त्याच्यानंतर काय काय टाकले अजून? तीळ टाकावं लागते ना त्याच्यात. काय रे? तर आता हे ओंब्या आमच्या तुळशीतल्या गव्हाला आलेल्या आहेत दोन मस्तपैकी छान छान.
किती भारी आहे ना, तुम्हाला तुटला तो
तर इकडं
गहू टाकले ते.
तू पळतच नव्हता, तू तिकडे पळतो,
झालेलं आहे आता भरून, खण भरून झालेले आहे आता.
ये बोर
तुझे तू तिथं फास्ट जातो.
चला आता वावसायला निघायचं.
थोड्या वेळाने जाऊ आता, आधी नाही तर पूजा करून घेऊ.
अनु
पतंग ते
काय
काय चालू आहे?
मेकअप बिकअप करायचा.
फोन येतोय
मेकअप कर.
सपू मावशीचा.
उचला आला, उचला आला मॅडमचा फोन.
थांब आता. हम्म.
बोला. अयो
पुरणपोळी स्वयंपाक बनवायचा का?
झोपता का पाय? एवढंच असतं का पाय?
आमच्याकडे ऊस नाही भेटला ग, बोर बी नाही चांगले त्या भाव. मला बोर पण नाही भेटले, ऊस पण नाही भेटला.
घेऊन जाय माझ्याकडून मग. इथं हाय ऊस दिदे,
ऊसाच्या गाड्या चालू
या काय इथं ऊस आहे.
काय काय भेटलं? ये ये ये.
ए जरा तिळगुळ घ्या मम्मी, धर तुला तिळगुळ, बारगळ तुला घे आणि गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या,
चला आता मी स्वयंपाक करते.
आजीची दात नाही राहिलं बाई.
तर इकडे चालू आहे भजे काढायचे काम. आणि अनुष्का आता भजे काढत होती.
लय जोरात बसला.
सूर्य अनुष्काला बसले जोरात चटका.
दाखव कुठं,
सकाळी सूर्यकाने पण येळीने हात
नाही का एवढं
दाखव दाखव
कापून घेतलाय.
एवढा नाही बसला.
दाखव कुठं बसला.
हो डायरेक्ट तेलच उडालं हातावरती.
तेल उडायला कडायचा बसला.
बापरे. इकडं तनू बनवते, इकडं नैवेद्य.
मी म्हणले ना तुला शेवट शेवट तेवढं
झाले ना पाच? पाच झाले ना ग?
आता आग होईल किती.
मग काय बनवते अजून?
अजून दहा बनवायचे.
सात बनवायचे का?
अकरा.
अकरा बनवायचे काय? तर इकडं सूर्यकाने भजे बिजे झाले काढून आता आता आणि आता चमच्याने भजे.
मग काय म्हणते का चमच्यानी म्हणजे बारी इतकी डेंजर आग होऊ राहील तुम्हाला.
मग आता हे कोणी काढले मग?
हे आणू ना काढले लहान शेवट शेवट तिथे तिला मी म्हणले होते मी चमच्यानी काढते,
मग आता उडालं काय सहज?
एक चमचा आहे तुला सांगते.
राहू दे. काय नको सांगू.
तर आता अनुने परत ट्रायल घ्यायचं ठरवलंय.
हा तसंच पडत ना.
हा बरं ओके झालं. चला आता. अरे परत तिकडं आता पतंग पडला का काय? कुठे गेला रे? कुठे गेला रे पतंग? काय नु आहे का? कुठे गेला रे? हा कुठे गेला? कोणत्या साईडला गेला दादा? त्यांचा पत आहे का रे? <laughs> इथं पतंग आणि सगळ्या दुनियात फिरून आले दोघं.
कुठं
खाली होता दिसलं लय लांब गेलो.
हा ना. तर आता झालेले भजे काढून आता नागलीचे. आणि मला पापड सांगितले याचे कुरडया आणि पापड सांगितले, तांदळाचे पापड. मी आले नागलीचे पापड घेऊन, पापड घेऊन आलोय.
टॅलेंट आहे तुमच्यात.
टॅलेंट डायरेक्ट एक किलोच आणलं पापड.
जेवण करायचंय, पप्पाला उशीर झालाय जायला.
आणि या दोघांची धावपळ चालली पतंग उडवायची.
तुमच्या जागेत कशी तुमची
धागे कसे काय तुटू राहिले?
नुसता बसला तुटला.
हा का? तर आता तर आता काय करते, पापड घेते काय करून?
आणि बाद झाले तीन चार पापड तळून घेते आणि पोळ्या लाटून देते.
हे मला टाइम झाला आता, दहाच मिनिटं राहिले.
मग देते ना पोळ्या लाटून, थांबा ना जरा. तुम्हाला सगळे आता हे मग अर्धच ठेवू का?
हे
एक दिवस थोडं उशिरा गेले काय झालं तुम्हाला म्हणले ते
दादा इथे घरात कुठं तू?
ए जावं.
हा डाळ तशी डाळ
तर आता इकडं चालू आहे पोळ्या करायचं काम. इकडं दूध तापू राहिले, इकडं चाड्याच्या पोळ्या अनुदीदी इकडे पोळे बनवून देतील. पाच मिनिटं पण नाही राहिली, आता मी निघतो कामावरती.
जसं तिथं पार एवढं पंचिंग करायची नाटकं करू राहिली गव्हाचे, तसे तर पार जेवण झालं आता तास झोप काढी ती.
<laughs> बरं चालेल चला तनुला आता इकडे ठेवलेले गुळवणी गरम करायला.
मोठे ताट घे परत
आणि गॅस तर एवढा फास्ट चालू राहिला ना, फार प्रमाण सोडून फास्ट आहे.
आणि गॅसला तर दोनदा शेगडी नीट करून आणले तरी तसा त्रास देऊ राहिला गॅस. तनु आज रुसलेली म्हणते मला गावाला जायचं होतं. कत आलेली भाजत आलेली सुरेखाला आता नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे पटापट.
दाखवी ना आम्ही दाखवलं, कोणी दाखवलं तर
भोंगळ झालेलं आहे, माझा सायरन झालाय, पण मी आता काहीच बोलू शकत नाही. <laughs> फक्त सायरन झाला आवाज येईना असं म्हणतोय.
नाही एवढं बी माणसांनी असं
आणि आज खूप छान पोळे भाजलेली सुरेखाने, त्याला तुपच लावलेलं आहे आणि ती तुपाची पोळी आता मला देते का काय काय करते का देवीला आहे
तिकडे गेले नाही ते हे तुम्हाला
नैवेद्य केला. तर आणलेलं आहे आता नैवेद्य. नैवेद्य आता सुगड्यांना देवांना सर्वांना दाखवून घेऊ आपण. ठेव नैवेद्य ठेवताना अन्नपूर्णा देवीला ठेव एक. तर आता माझं आलेलं आहे इकडं गुळवणी आणि भात पोळी पापड. मी मारतो ताव.
यशचा पतंग उडू राहिला काय? अरे आला खाली परत.
अरे पायात अटकलं होतं ते. जाय तिकडं तिकडं जाय.
हा का? येतो का पण पतंग उडवता? इकडं सगळे पतंग उडू राहिले
खाली घे जरा.
आज सगळे पतंग पतंगाचे.
वरती गेला का मी गेला.
गेला का?
हा हो.
कुठे दिसाना?
अगं इकडे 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 ते फिरू राहिला.
हा यशचा पतंग उडाला.
अरे राव, घे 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 खाली घे.
येता बरोबर थांब. हा जमता रे यश तुला उडवायला?
हवा नाही नाही तर आता आकाशात मगाच सारखं रे.
हा ना, मगाशी कुठपर्यंत गेलता?
याच्यावर गेला होता.
हा का? हवाच नाही ना? हे बाकीच्या पोरांचे कस काय वर गेले मग?
ते मगापासून उडू राहिले, हवा होती का? किती वेळ झाला?
हा ना, चालू द्या मग कवर बी.
हा चल चल.
हम्म गेला गेला गेला. हा द्या सोडा.
हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि दिवसभर आता सुरेखाचं बघा, आता इकडं आराम केला ना, आता निघाली संध्याकाळी सहा वाजता मंदिरामध्ये.
तुम्ही ऑफिसला गेल त्याला मी काय करू?
तर मी जस्ट आलोय आता ऑफिसमधून आणि सुरेखाला चाललोय आता महादेवाच्या मंदिरामध्ये घेऊन. तर नैवेद्य दाखवायला चाललेले. जेवण वगैरे केलं का नाही तू?
जेवण केलं.
बापरे, जेवण केलं तरी नैवेद्य अजून दाखवायचा राहिलाय.
साईडला काढून ठेवले ते.
हो हो बरोबर आहे.
तुम्हाला दुपारी उशीर झालता ना.
तर आता झालाय सुरेखाचा मेकअप, पण आता सुरेखा रोसली म्हणते मला गजरा नाही आणला. तर आज जाता जाता एक गजरा घेऊ.
तुम्हाला
चला चला आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये ताट घेऊन.
जरा भंडारा.
तर आलेले आता मंदिरामध्ये आम्ही. सुरेखा मावशी, गर्दी इकडं आता ऑलरेडी बसलेले आहे सगळं. तर आता जस्ट सुरेखा आलेली आहे मंदिरामधून आणि वौसण वगैरे झालेलं आहे ना, हळदी कुंकू वगैरे लावलं.
हम्म झाला हळदी कुंकू.
तर आता चाललोय आम्ही आता घरी.
घरी चाललोय आता.
तर सुरेखाला सरळ आता ऊसाच्या यार्डात नेतो. ऊस खायचा ना तिला, ऊस खायचा आहे.
मला वाट मला वाटलं होतं संध्याकाळी बाहेर राहते का नाही, कारण चार का पाच वाजेपर्यंत सांगितलं होतं ना.
हा, आणि आता खूप गर्दी होती आहे ना तिथं.
आता भरपूर गर्दी होती अजून पण.
तर चाललोय आता आम्ही घरी.
तर दर्शन करून घरी निघालो होतो आणि नंतर मग लक्षात आलं की घुलेवाडीमध्ये पण एक नवीन मंदिर झालेलं आहे, तिथं पण आपण दर्शन करून येऊ. तर इथे गणपती, सप्तशृंगी, हनुमान मंदिर सगळे मंदिर आहेत आणि तिथे आम्ही दर्शनाला गेलो. तर व्हिडिओ इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.